Audio Jungle.
नमस्कार, मी डॉक्टर महेश गायकवाड. मी सातत्याने 25 वर्ष सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये भटकंती करतो आहे आणि खास करून मधमाशांचे अटॅक अलीकडे वाढत आहेत. आता कालचाच अगदी पांडवगडचा किस्सा आहे. पांडवगडमध्ये 6 जणांना मधमाशा चावल्या. परवा अगदी सासवडमध्ये दशक्रिया विधीला काय होमहवन करण्यात धूर केला जातो आणि त्याच्यामध्ये काही मधमाशा उठल्या आणि त्या चावल्या. राजगडावरती जवळपास 25 जणांना मधमाशा चावल्या. अशा अनेक किस्से घडत आहेत. मात्र यावर उपाययोजना काय करावी याबाबत अजूनही संभ्रमावस्था आहे प्रत्येकामध्ये. मात्र कधीही आपल्यावरती अशी वेळ आली, खास करून मधमाशांचे 4 प्रकार आहेत, त्यातल्या 2 प्रकारच्या मधमाशा आपल्याला जास्त चावू शकतात. त्यातले एक मात्र आगीमोह नावाचा जो प्रकार आहे तो खूप मोठ्या आकाराने असतात आणि त्या चावऱ्या मधमाशा म्हणूनच त्यांचं नाव आहे खरं तर. आणि शरीराला चावल्यानंतर आग उसळते, म्हणजे ॲसिडिक रिॲक्शन फास्ट होते आणि 100पेक्षा जास्त किंवा अगदी काही जणांना 50पेक्षा जास्त मधमाशा चावले तरी मृत्यू येऊ शकतो. मात्र अलीकडे ट्रेकिंगचं वाढतं प्रमाण, जंगलात जाण्याचं प्रमाण लोकांचं वाढलं आहे. मात्र कुठली काळजी घ्यायची? आपण नक्की निसर्गात जातो म्हणजे नक्की काय करायचं? निसर्गात जायचं म्हणजे निसर्गाप्रमाणे वागलं पाहिजे, हा सगळ्यात पहिला नियम आहे. ट्रेकिंग, भटकंती, कधीही तुम्ही कुठेही गेला तरी तुमच्या अंगावरती सगळ्यात महत्त्वाचं तुमच्याकडून कुठलाही वास जंगलाला जाता कामा नये. जंगलाचा वास आपल्याला घ्यायचा आहे, आपला वास जंगलाला द्यायचा नाही. नाहीतर जंगलातला वास घेणारे अनेक कीटक आहेत, त्यापैकी मधमाशा आहेत की ज्या चुकून जरी तुमच्याकडे त्यांनी धाव घेतली तर मात्र तुम्हाला खूप संकटाला सामोरं जावं लागेल. आता राहतो प्रश्न, मधमाशांचे अटॅक होऊ नये म्हणून आपण काय केलं पाहिजे? कधीही कुठेही जंगलात जाताना कुठलाही परफ्यूम, कुठल्याही प्रकारचं तेल, पावडर असं लावायचं नाही. दुसरी गोष्ट, आपल्या अंगावरती कुठलेही भडक कपडे घालायचे नाही आहेत. लाल रंगाचा टी शर्ट किंवा टोपी घातली तुम्ही जंगलात गेलाय, नाही चालणार हे, कारण तुम्ही अट्रॅक्ट होताय सगळ्यांना, त्यामुळे भडक कपडे घालायचे नाहीत. हा दुसरा नियम आहे. तिसरा नियम आहे की जंगलात गेल्यानंतर जंगलाची शांतता अनुभवायची. तुम्ही जर 100च्या ग्रुपने जंगलात गेला आणि पहिला ग्रुप खूप मोठ्याने ओरडतोय, घोषणाबाजी देतोय, जंगल हे घोषणा द्यायचं किंवा असं ठिकाण नाही, गोंगाटाचं ठिकाण नाही. जंगल हे शांततेत अनुभव घेण्यासाठीचं ठिकाण आहे. आपल्या मनाला वेगळी शांतता मिळावी म्हणून आपण जंगलात जात असतो. तुम्ही जर तिथं खूप मोठ्या घोषणा देत असाल, मोठमोठे टेप रेकॉर्डर, गाणी लावलेत, तुम्ही चाललाय, हातवारे करताय, तर ते चालणार नाही. जंगलाचे नियम फॉलो करा तर तुम्हाला जंगल सुरक्षित परत माघारी येऊ देईल. अन्यथा तुम्ही जर मोठ्याने ओरडत असाल, मधमाशांचं पोळं तुमच्यापासून काही 100-200 मीटरवरती असेल आणि जर ते तुमच्या आवाजाने सुद्धा ते डिस्टर्ब होतात. सगळ्यात महत्त्वाचं वाक्य आहे, मधमाशांना गोंगाट चालत नाही, तुमच्या आवाजाने सुद्धा ते डिस्टर्ब होतात, इन्क्वायरी करायला येतात कुठून आवाज येतोय. आणि तुम्ही जर ग्रुपमध्ये असाल आणि त्याच्यात तुमचे हातवारे सुरू असतील, मोठमोठ्याने आवाज असेल, तर तुम्हाला पहिली मधमाशी चावते. चावल्यानंतर मात्र ती मधमाशी तिथं मरत नाही, ती तिथून चावते आणि निघून जाते पोळ्याकडे. मधमाशा वासावरती काम करतात, लक्षात. फेरोम असतो तो एक वास आहे, तो चावल्यानंतर तिचं पोट तुमच्या जिथं चावते तिथं राहतं, ते हाताला चावले तर हाताला राहील, कानाला, कुठेही तिथं तिचं पोट तुटतं आणि ती निघून पोळ्यात जाते. तिथून त्या पोळ्याची रचना अशी असते की फक्त एक एक राणी माशी असते आणि बाकीच्या 40 ते 60 हजार कामकरी मधमाशा असतात, ज्या फक्त पोळ्याचं संरक्षण करायचं असतं आणि पोळ्याला अन्न द्यायचं असतं. एक मधमाशी चावून इथून पोळ्यापर्यंत जाते, तो वास सोडत जाते, सगळ्या मधमाशा यायला सुरुवात करतात. पहिल्या सिक्युरिटी गार्ड नावाचा एक प्रकार आहे तिथे, त्या सगळ्या 1000 ते 2000 मधमाशा धावा बोलतात आणि जिथून ती पहिली चावून गेली तिथं तो वास असतो, तिथं येतात आणि ते ऑब्जेक्ट जर अजून हलत असेल जोराने तर त्याला ते चावायला सुरुवात करतात. 100च्या ग्रुपमध्ये 4-5 जणांना जास्त मधमाशा चावतात, कारण पहिली ज्याला मधमाशी चावते, पहिल्या 4-5 मधमाशा ज्याला चावतील त्यांच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात अटॅक होतो. मग एक चावेल, 50 चावतील, 100 चावतील, 200 चावतील. जोपर्यंत वातावरणात परिस्थितीच बदलत नाही, वाऱ्याची झुळूक येत नाही, तुम्ही पावसाळ्यात गेला तर पावसाची सर आली तर त्या तुटू शकतात तुमच्यापासून, किंवा जोरात वारं सुटलं तर त्या तुटू शकतात, अन्यथा त्या चावतच राहतात. कारण त्यांना वाटतं की हा खूप मोठा धोका आहे आपल्या पोळ्याला आणि म्हणून त्या तुम्हाला चावत असतात. त्यांचा उद्देश नसतो तुम्हाला चावायचा, मात्र कुणाच्याही घराला धोका झाला की ते चावतात, त्यांच्या पोळ्याला धोका आहे असं वाटतं आणि म्हणून ते चावतात. आता समजा एक मधमाशी चावली तुम्हाला अचानक कुठेही फिरत असताना, तर तुमच्याकडे दोन गोष्टी करण्यासारख्या असतात. एक तर तुमच्या पायाखाली माती असेल किंवा एकतर वनस्पती असतात, जे मिळेल ते घ्यायचे हातामध्ये. समजा पानं तोडली तर ती चोळा, त्याचा रस, आणि जिथं चावली तिथं हळूच ते लावा आणि परत शांत उभे राहा. पण चुकून समजा या झाडावरती पोळं आहे आणि त्या पोळ्याची माशी मला जर चावली तर मात्र कनेक्शन क्विक तिथं जातं. या इथं काय करावं लागेल, हा तर उपाय करावाच लागेल, पण तुम्हाला पटपट इथून मार्ग काढावा लागेल. म्हणजे जिथं रस्ता आहे तिथून फास्ट तुम्हाला घर एखादं दिसतं तर तिकडे जाऊन तिथं आतमध्ये जाता येत असेल, एखादी गाडी असेल तिथं ओपन करून त्याच्यात बसता येईल, ही व्यवस्था करावं लागेल. पण जंगलात ट्रेकिंगमध्ये अशी कुठलीच व्यवस्था नसते, तुम्ही चालत असता, मग पायवाटेने तुम्ही चालताय आणि एखादी मधमाशी चावली आणि पोळं जवळच दिसलं तुम्हाला तर मात्र खालच्या बाजूला प्रवास सुरू करायचा, वरच्या नाही. कारण खालच्या बाजूला तुम्ही सहज चालू शकता, वरच्या बाजूला दम भरेल आणि तुमचा मृत्यू अजून जवळ येईल. त्यापेक्षा खालच्या बाजूने पायवाटेने चालत चालत जायचे, हातवारे मात्र अजिबात करायचे नाही आहेत. जिथं चावले असेल तिथं अजून तुमच्याजवळ माती असेल किंवा हिरवा वनस्पती असतील त्या हळूच तोडा, चुरगळा. मी ॲक्शन बघा हळू करतोय तशी, आणि तिथं चोळा. कुठं जिथं चावले असेल तिथं ते तुम्ही माती किंवा तो पाला लावायचा आहे आणि चालतच राहायचं आहे. कारण पोळ्यापासून जोपर्यंत तुम्ही 200 ते 300 मीटर अंतरापेक्षा लांब जात नाही तोपर्यंत ती चेन तुटत नाही. ज्या वेळेला पोळं लांब असतं त्यावेळेला 4-5 माशा चावतील, तुम्ही निघून जाल, तो भाग वेगळा. पण जिथं राजगडावरती, तोरणावरती आता आपण खूप ट्रेकला जात असतो, भटकंतीला जात असतो, त्यावेळेला मात्र तिथून त्या पोळ्याच्या खालून तुम्हाला जावं लागतं. 50-50 पोळी वर असतात, त्याच्या खालून तुमचा प्रवास असतो. अशा वेळेला तुम्ही जर टेप रेकॉर्ड लावलाय किंवा तुमचे ड्रेस चुकीचे आहेत, परफ्यूम आहे, चालणार नाही, तुम्ही जाऊ नका, इथून पुढे हल्ले वाढतच जाणार आहे. अनुभवी व्यक्तींबरोबर जा, ज्यांना माहिती आहे जंगलाची. थोडी मधमाशा चावल्यानंतर सुद्धा तो डंक कसा काढायचा हे सुद्धा टेक्निक आहे. एखादी मधमाशा समजा तुम्हाला 10-15 चावलेत, आता माझ्या बाबतीत 9 ते 10 वेळा हे किस्से घडलेत, पण मी प्रत्येकाला जीवन ठेवले. त्याचं कारण मला माहिती होतं काय करायचे. पण वाचवलं गेलं. काटे काढताना समजा कुणालाही किती मधमाशा चावल्या तर काटे काढताना एकतर तुम्ही चिमटीने कधी उचलायचा नाही तो काटा, असं कधीतरी एकाच बोटाने उचला त्याला असं, किंवा असा खोडा बाहेर पटपटपट जेवढे तुम्ही काटे काढाल तेवढी विषाची पिशवी बाहेरच असते ती तुम्ही जर अशी पकडली तर तुम्ही इंजेक्ट करता उलट. तर ही प्रक्रिया काटे काढण्याची अजिबात नाही आहे.